तर हे जे इथं बुलेटवाले आहेत ते बुलेट राजे शोधून काढा जरा सगळे. जरा बुलेटवाल्यांचे नंबर द्या आम्हाला. मी कोंढव्यात आले आले आहे बुलेट राजे सगळे बोलविले होते आणि त्यांचा बेंडबाजे वाजविला होता. हं? ती पुंगळी काढून एक बुलडोजर आणून भर पब्लिक रस्त्यामध्ये ट्रॅफिक जॅम करून त्याच्यावर बुलडोजर चालवून व्हिडिओ पाठवा मला. किती दिवसात पाठवणार? आठ दिवस नाही, माझ्याकडून अजून सात दिवस वाढवून पंधरा दिवस. ठीक आहे, इथे ट्रॅफिकवाला आहे आणि हे आहे आणि एखादा रोड रोलर घ्या, व्हिडिओ बनवा आणि घराघरात पोचल असा व्हिडिओ करा. लोक स्वयंपाकाचा व्हिडिओ पाठवितात इकडं, रेसिपी पाठवितात, ती तुमचं रेसिपी पाठवा ना. जोपर्यंत तुम्ही हे समोर आणून त्या बुलेट राजाची वरात काढणार नाही आणि त्याचं सायलेन्सर बाजूला काढून त्याच्यावर रोलर चालवून त्याचा व्हिडिओ बनवून घरी पाठवणार नाही आणि त्या पोरांना बोलवून उठबशा काढायला लावणार नाही आणि त्या पालकांना सांग दम देणार नाही, तोपर्यंत ते होणार नाही. हे पालकांची चूक आहे. त्या कशाला बुलेट घेऊन द्यायची त्याला? आणि दिली तर ते मॉडिफाय कसं काय करू शकते ते? तुम्ही कारवाई करू शकता, गुन्हा दाखल करू शकता. सगळ्या बुलेट सडवा नाही तर बुलेट सडवून बुलेट तोडून फोडून टाका सगळे. मी आदेश देतो तुम्हाला, हा हुडकून काढा हे सगळे.